ठिकाणी वारी जातात त्या ठिकाणी आमचा ग्रामीण भागातला सर्वसामान्य माणूस सुद्धा पायी वारीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या नावाने विठुरायाच्या चरणी आज खऱ्या अर्थाने मूर्त करायला मला आनंद वाटला.
पिक्चरचं नावच वारी हा आला तर मी अजून पांडुरंगाच्या कृपेने मी अजून धन्य झालो.
आज हा वारी चित्रपटाचा जो मुहूर्त झाला, जयेश पाटीलला इथल्या आमच्या तरुणाला संधी मिळाली.
ह्या पांडुरंगाच्या कृपेने हा पिक्चर ही खूप चांगला होईल अशी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो.
हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये एक नावलौकिक कमवेल असा मला विश्वास आहे.
ग्रामीण भागामध्ये राहतो त्या निमित्ताने हा पिक्चर सुरू कसा करायचा ही संकल्पना माझ्या मुलाकडनं सुरू झाली.
वारी नावामुळं निश्चितपणे अजूनही त्याला वैभव मिळेल आणि अजून पुढचं त्यांना टप्पा काढायला आनंद वाटेल असं.
आणि पांडुरंगाच्या सेवेनुसार मी आजपर्यंत माझी कामं पूर्ण होत असतात. आणि ह्या
एक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण मौजे मांगरूळ, तालुका अंबरनाथ, मातृपितृ कृपा बंगला राजेशजी पाटील यांच्या बंगल्यामध्ये आहोत आणि या ठिकाणी राजेशजी पाटील वारी या चित्रपटाचे निर्माते पदावरती त्यांनी आगमन केलेले आहे आणि त्यांचा चिरंजीव अं, जयेश पाटील हा त्या पिक्चरचा मेन हिरो असणार आहे, मुख्य भूमिकेमध्ये असणार आहे. परंतु या ठिकाणी जे काही नितीन कांबळे असतील, दिग्दर्शक असतील, यांच्या अनुषंगाने हा वारी पिक्चर इथं शुभ मुहूर्त होणार आहे. अ, सन्मान्य कार्यसम्राट आमदार किसनराव कथोरे असतील, कल्याण पूर्वचे आमदार सुलभाताई गणपत गायकवाड असतील, त्यांच्या शुभ हस्ते हे मुहूर्त अ, होणार आहे आणि त्याच अनुषंगाने आपण काही मान्यवरांची प्रतिक्रिया घेणार आहोत.
पहिल्यांदा तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा. नवीन वर्षाच्या मुहूर्तावर हा वारी हा फिल्म हा सुरू करण्याचा आजचा हा मुहूर्ताचा आमदार किसन कथोरे, आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या हस्ते या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. वारी हा पिक्चर सुरू करण्याच्या अगोदर एका मी ग्रामीण भागामध्ये राहतो आणि ग्रामीण भागामध्ये राहतो त्या निमित्ताने हा पिक्चर सुरू कसा करायचा ही संकल्पना माझ्या मुलाकडनं सुरू झाली. मला माहिती नव्हतं की वारी हा पिक्चरचं नाव आहे. मी आळंदीची वारी करतोय, पंढरपूरची वारी करतोय. या वारी आणि ज्या वेळेस हा पिक्चर प्रदर्शित म्हणजे सुरू करण्याच्या वेळ आला तेव्हा पिक्चरचं नावच वारी हा आला. तर मी अजून पांडुरंगाच्या कृपेने मी अजून धन्य झालो की वारी हा पिक्चर, कारण पांडुरंगाच्या मी चरणी सदाही नतमस्तक असतोय आणि पांडुरंगाच्या सेवेनुसार मी आजपर्यंत माझी कामं पूर्ण होत असतात आणि ह्या पांडुरंगाच्या कृपेने हा पिक्चर ही खूप चांगला होईल अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. आणि ह्या ठिकाणी ग्रामीण भागात माझ्या मुलाला चांगलं ना चांगलं प्रगती या ठिकाणी हो हीच शुभेच्छा देतो.
अ, वारी चित्रपटाला आता सुरुवात झालेली आहे. माझ्या मते ग्रामीण भागातील एका तरुणाला संधी मिळालेली आहे चित्रपटामध्ये काम करण्याची. कशा शुभेच्छा देताय आणि या सगळ्या चित्रपटाला कशा शुभेच्छा?
वारी या नावातच संपूर्ण आमच्या महाराष्ट्राचं एक वेगळं वैभव असतंय. पंढरपूर असेल, आळंदी असेल, ज्या ठिकाणी वारी जातात त्या ठिकाणी आमचा ग्रामीण भागातला सर्वसामान्य माणूस सुद्धा पायी वारीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या नावाने विठुरायाच्या चरणी आज खऱ्या अर्थाने मूर्त करायला मला आनंद वाटला. वारी चित्रपटाची सुरुवात या भागातली दिंडी या मांगरोळ गावातूनच सुरू होत असते आणि ती वारी जात असताना आमचे सर्व भाविक त्या ठिकाणी ज्या आनंदाने जातात. आज हा वारी चित्रपटाचा जो मुहूर्त झाला, जयेश पाटीलला इथल्या आमच्या तरुणाला संधी मिळाली. एक उमदा तरुण खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारचं निश्चितपणे या चित्रपटाच्या मुळे पुढे येण्याची त्याला संधी आमच्या सर्वच निर्मात्यांनी दिलेली आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन करेल. हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये एक नावलौकिक कमवेल असा मला विश्वास आहे. वारी नावामुळं निश्चितपणे अजूनही त्याला वैभव मिळेल आणि अजून पुढचं त्यांना टप्पा काढायला आनंद वाटेल असं मनापासून शुभेच्छा.
कार्यसम्राट आमदार किसनराव कथोरे आणि सन्माननीय निर्माते राजेशजी पाटील यांनी वारी पिक्चर बद्दल आपलं अभिमत अ, व्यक्त केलेलं आहे की वारी सबसे भारी कसा चित्रपट निर्माण होईल या अनुषंगाने ते प्रयत्न करणार आहेत, असं त्यांनी आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला मत व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन हनुमान पाटील सोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, मांगुळ, अंबरनाथ.